हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता तिसरी मराठी विषयाचा चौथा धडा पाणी किती खोल याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. पाहूयात पाठाखाली कोणकोणते प्रश्न दिलेले आहेत. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न आहे, म्हशीला काय चावता येत नव्हते? उत्तर आहे, म्हशीला कडबा चावता येत नव्हता. आ नंबरचा प्रश्न आहे, पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते? उत्तर, पाणी कमी आहे असे बैलकाकांचे म्हणणे होते. ई नंबरचा प्रश्न आहे, झाडावरून कोण हाक मारत होते? उत्तर आहे, झाडावरून खारुताई हाक मारत होती. पुढचा प्रश्न आहे, खारुताईची मैत्रीण पाण्यात का वाहून गेली? उत्तर, नदीला खूप पाणी होते आणि खारुताईची मैत्रीण आकाराने लहान असल्यामुळे पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. पुढील प्रश्न आहे, नदी पार केल्यावर रेडकाने काय केले? उत्तर आहे, नदी पार केल्यावर रेडकू आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने निघून गेले. प्रश्न दोन, कोण म्हणाले व तसे का म्हणाले ते लिहा. अ प्रश्न आहे, आता मी खरंच म्हातारी झाले. उत्तर, असे म्हैस रेडकाला म्हणाली, कारण तिला कडबा चावता येत नव्हता. आ गुडघ्याइतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील, असे बैल रेडकाला म्हणाला, कारण बैलाच्या मते नदीत पाणी कमी होते. पुढील प्रश्न, वाहून जाशील, मागे फिर, असे खारुताई रेडकाला म्हणाली, कारण खारुताईच्या मते नदीत पाणी जास्त होते. पुढील प्रश्न, मला सहज जाता येईल असे रेडकू स्वतःशीच म्हणाला, कारण म्हशीच्या बोलण्याने त्याच्यामध्ये आत्मविश्वास आला होता. प्रश्न तीन, जोड्या जुळवा. अ गटामध्ये आहे लाकडाची, मेथीची आणि पुस्तकांचा. ब गटामध्ये उत्तर आहेत लाकडाची मोळी, मेथीची जुडी, पुस्तकांचा गठ्ठा याप्रमाणे जोड्या लावू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यापुढील प्रश्न चार ते सात हे सर्व प्रश्न उपयोजनात्मक असल्याने तुम्ही सर्वांनी हे प्रश्न वाचायचे आहेत आणि त्याप्रमाणे त्या सर्व प्रश्नांची कृती तुम्ही स्वतः करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.